आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव तालुका जुन्नर येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या पथकानं मोटरसायकल चोरट्याला अवघ्या 12 तासाचं जेरबंद केल्यामुळे अशा वाहन चोरांना चांगलाच चाप बसलाय. पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या गुरुकृपा सोसायटीतून एका अज्ञात चोरट्यानं बजाज कंपनीची पल्सर गाडी क्रमांक MH 14 DQ 1421 चोरून नेली. याबाबतची फिर्याद नारायणगाव पोलीस स्टेशनला दाखल होती. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपासकामी पोलीस हवालदार काठे आणि पोलीस नाईक संतोष साळुंके तपास सोपवला. पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेऊन अवघ्या 12 तासातच चोरट्याच्या चाकण औद्योगिक वसाहत येथून मुसक्या आवळल्यात. पोलिसांनी केलेल्या कामगिरीची बातमी सर्वत्र समजताच पोलीस निरीक्षक शेलार आणि त्यांच्या पथकाच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी गाडी क्रमांक MH 14 DQ 1421 मूळ मालक असलेला मंगेश पाटे यांना देण्यात आली आहे. दरम्यान या प्रसंगी बोलताना शेलार साहेब म्हणाले, वाहन मालकांनी आपल्याकडे कामगार किंवा चालक चाकर म्हणून ठेवलेल्या कामगारांचा मूळ ठिकाणचा पत्ता, आधार कार्ड, ओळखपत्राची साक्षांकित प्रत आणि फोटो जमा करून घ्यावा, म्हणजेच तपासकामी त्याचा फायदा होतो, असं आवाहनही याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांनी केलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.